लोकसभेच्या 48 जागांसाठी महाराष्ट्रात मतदान झालं. ही निवडणूक अनेक अर्थाने महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी वेगळी ठरली. निवडणुकीत पहिल्यांदाच दोन शिवसेना आणि दोन राष्ट्रवादी आमने सामने बघायला मिळाले. तर भटकती आत्मा, मोदींची गॅरंटी, मोदींची शरद पवारांना खुली ऑफर, शरद पवारांचं विलगीकरणाबाबतचं मोठं विधान, बारामती मतदारसंघातला पवार विरुद्ध पवार हा संघर्ष, उद्धव ठाकरे यांचं पहिल्यांदाच काँग्रेसला तर राज ठाकरे यांचं 18 वर्षानंतर पहिल्यांदाच धनुष्यबाणाला मतदान, वेगवेगळे कथित गोप्यस्फोट, महाराष्ट्रातल्या राजकारणातील इतिहासांचे दाखले, दावे प्रतिदावे या सगळ्याच मुद्द्यांवर आणि वेगळेपणावर ही लोकसभा निवडणूक गाजली. त्याला जातीपातीच्या राजकारणाची फोडणीही होती, ती आपल्याला बीड लोकसभा मतदारसंघात बघायला मिळाली. एकूणच अनेक अर्थानं वेगळी ठरलेली ही लोकसभा निवडणूक आणि या निवडणुकीतले काही हायलाइट्स जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. लोकसभा निवडणुकांचं वेळापत्रक जसं जाहीर झालं तसं संपूर्ण देशाचं लक्ष यावेळी महाराष्ट्राकडे लागलं होतं. दिल्लीतला रस्ता हा महाराष्ट्रातून जातोय असं यावेळी अनेक राजकीय विश्लेषक सांगत होते आणि त्यामुळेच उत्तरेकडच्या राज्यांपेक्षाही महाराष्ट्रावर जरा विशेष प्रेम दिसलं. लोकसभा निवडणुकीआधी महाराष्ट्रातलं राजकारण देखील अनेक अर्थानं बदललेलं दिसलं. एकनाथ शिंदे यांनी बंड करत भाजपसोबत जात युतीचं सरकार स्थापन केलं. त्यामुळे महाराष्ट्रात पहिल्यांदाच दोन शिवसेना आमने सामने उभे राहिल्या. पक्ष आणि चिन्ह एकनाथ शिंदेकडे आल्यामुळे उद्धव ठाकरे गटाला मशाल हे चिन्ह मिळालं. त्यानंतर 8च महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील फुटला आणि अजित पवारांकडे पक्ष आणि चिन्ह आल्यामुळे पहिल्यांदाच शरद पवारांना आपल्या राजकीय कारकिर्दीत यावेळी घड्याळ नाही तर तुतारी या चिन्हाचं बटन दाबावं लागलं. त्यामुळे अनेक मतदारसंघात दोन शिवसेना आमने सामने उभ्या राहिल्या. औरंगाबाद मतदारसंघ असेल, ठाणे मतदारसंघ असेल, यासारखी काही उदाहरणं आपल्याला यावेळी देता येतील. मोदींच्या महाराष्ट्रात यावेळी तब्बल 18 सभा झाल्या. मुंबईत रोड शो देखील झाला. पुण्यातल्या सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांवर निशाणा साधत भटकती आत्मा असा उल्लेख त्यांचा केला, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हटलं. तर पुत्र आणि पुत्री प्रेमामुळेच शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फुटले असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं. त्याला उत्तर देताना होय, आम्ही आमच्या मुलांसाठीच लढतोय असं काहीसं कबूलच उद्धव ठाकरे यांनी करून टाकलं.
बारामती मतदारसंघात तर कधी नव्हे तो पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बघायला मिळाला. पवार कुटुंबाचा राजकीय संघर्ष उभ्या महाराष्ट्रानं यावेळी पाहिला. आरोप प्रत्यारोप झाले. मी साहेबांचा मुलगा असतो तर माझ्या हातात सगळी सूत्र आली असती, असा थेट आरोप अजित पवारांनी यावेळी शरद पवारांवर केलेला दिसला. तर राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला आणि महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभा देखील घेतल्या. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी मुंबईच्या सभेत राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकाच राजकीय व्यासपीठावर पहिल्यांदाच बघायला मिळाले. या निवडणुकीत मोहिते पाटील घराण्यानं भाजपचा हात सोडून शरद पवार यांचा हात धरला आणि माढा लोकसभा निवडणूक प्रतिष्ठेची झाली. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीची चर्चा तर केली, पण नंतर स्वतंत्र ते लढले. या प्रचारादरम्यान सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी विविध माध्यमांना मुलाखती दिल्या आणि वेगवेगळे गौप्यस्फोट केले. यामध्ये मी जर शरद पवारांसोबत गेलो नसतो तर मीच मुख्यमंत्री झालो असतो असं छगन भुजबळ म्हणाले. तर अजित पवार तेव्हा राजकारणात नवखे होते म्हणून त्यांना मुख्यमंत्री केलं नाही असं स्पष्टीकरण शरद पवार यांनी विचारलेल्या एका प्रश्नाला दिलं. मात्र त्यावेळी सुप्रिया सुळे यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली नव्हती म्हणून तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार सापडला नाही का, असा पलटवार अजित पवार गटाकडून यावेळी करण्यात आला. दरम्यान शरद पवार यांनी पक्ष विलगीकरणाचं एक विधान केलं आणि त्या विधानामुळे चांगलंच राजकारण तापलं. निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष काँग्रेस पक्षात विलीन होतील असं विधान शरद पवारांनी केल्यानंतर त्याला उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना एनडीए सोबत येण्याची खुली ऑफरच दिली. त्याचीही चर्चा माध्यमातून बरीच झाली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी जर सत्तेत आली तर संविधान पूर्णपणे नष्ट होईल असा प्रचार विरोधी पक्षाकडून केला गेला. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान कोणीही बदलणार नाही याची वेळोवेळी आठवण युतीच्या नेत्यांकडून करून देण्यात आली. प्रचार शेवटच्या टप्प्यात असताना उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत, उद्या जर त्यांच्यावर संकट आलं तर मी त्यांच्या मदतीला धावून जाईल असं विधान मोदींनी एका मुलाखतीत केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा चर्चांना उधाण आलं. एकंदरीतच महाराष्ट्रासाठी ही लोकसभा निवडणूक अनेक अर्थाने वेगळी ठरली. वर्चस्वाची लढाई सगळ्याच मतदारसंघात बघायला मिळाली. बीड मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा हाही वाद आपल्याला बघायला मिळाला आणि अखेर पाचव्या टप्प्यातलं मतदान संपून 48 उमेदवारांचं भवितव्य 4 जून पर्यंत मतपेटीत बंद झालं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. BAKHARLiveच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो जरूर करा. धन्यवाद.